लाडकीमुळे तिजोरीला खिंडार, SBIने दिला धोक्याचा इशारा. याबद्दलच मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या व्हिडिओमधनं. तर हाय, हॅलो, नमस्कार, जल्दी से कर लो मेरे चॅनल को सबस्क्राईब मेरे यार. तर मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करत आहे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे, स्टेट बँक ऑफ इंडियाने दिलेला आहे धोक्याचा इशारा. तर त्याच बाबतीत मी हा तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ सांगणार आहे, कसला धोक्याचा इशारा आहे, कसली धोक्याची घंटा आहे आणि कशामुळे तिजोरीला खिंडार होणार आहे. तर हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जास्त वेळ वाया न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. SBI म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाने सरकारला दिला धोक्याचा इशारा. लाडकी बहीण योजनेच्या आगामी बजेटवर परिणाम. निवडणुकीच्या दरम्यान पक्षाला विजय मिळवून देण्यासाठी सरकारकडून अनेक आश्वासने दिली जातात. राज्यात कोणतीही निवडणूक आली की थेट लाभ, थेट हस्तांतरण म्हणजेच DBT ही घोषणा लोकप्रिय होत जाते. मध्य प्रदेशच्या लाडकी बहीण योजनेनंतर सगळ्याच राज्यांमध्ये अशा योजनांचा बोलबाला सुरू झाला. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये सुरू करण्यात आले. मात्र या योजनेबरोबरच देशातील सर्वात मोठी बँक SBIने सरकारला धोक्याचा इशारा दिलेला आहे. ही योजना राबवल्यामुळे महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीला खिंडार पडणार आहे, असे संकेत SBIने दिलेले आहे. आगामी बजेटमध्ये त्याचे परिणाम दिसू शकतात, असा इशारा देखील SBIने दिलेला आहे. निवडणुकीपूर्वी DBT सारख्या योजना जाहीर करण्याचा हाच ट्रेंड कायम राहिला तर भविष्यात त्याचा ताण केंद्र सरकारवरही पडू शकतो. म्हणजे अशा जर योजना राबवत राहिलो तर हा जो पैशांचा लोड पडतोय, ताण पडतोय तिजोरीवर, सरकारी तिजोरीवर, तर तो केंद्र सरकारवरही पडू शकतो, असा इशारा SBIने दिलेला आहे. अशी चिंता स्टेट बँक ऑफ इंडियाने व्यक्त केलेली आहे. लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर दरवर्षी 45,000 कोटींचा बोजा होत आहे. म्हणजे एक योजना, ही एक योजना फक्त बोलतोय आपण मित्रांनो, फक्त लाडकी बहीण योजनेबद्दलच बोलतोय. अशा महाराष्ट्रात अनेक योजना राबवल्या जातात. फक्त एक लाडकी बहीण योजनेमुळेच दरवर्षी 45,000 कोटींचा बोजा सरकारवर होत आहे. लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर दरवर्षी 45,000 कोटींचा बोजा होत आहे. लाडकी बहीण योजनेचा खर्च राज्याच्या महसुलाच्या तब्बल 15% जवळपास आहे.
कर्नाटकात जी योजना राबवली होती, कर्नाटकात गृहलक्ष्मी योजनेवर दरवर्षी 28,608 कोटी रुपये खर्च होतात आणि गृहलक्ष्मी योजनेचा खर्च कर्नाटकाच्या महसुलाच्या 11% इतका आहे. तसेच हे झालं आपल्या महाराष्ट्रात Ladki Bahin Yojana झाली, कर्नाटकात गृहलक्ष्मी योजना झाली. त्याचप्रमाणे पश्चिम बंगालमध्ये लक्ष्मी भंडार योजनेवर दर वर्षाला 14,400 कोटी रुपये खर्च होतात आणि लक्ष्मी भंडार योजनेचा खर्च पश्चिम बंगालच्या महसुलाचा 6% इतका आहे. आता मी तुम्हाला महसुलाचा देखील टक्केवारी सांगितली, योजनेचा खर्च देखील सांगितला. यावरूनच आपल्या लक्षात येतो की ह्या सरकारी तिजोऱ्यांवर किती मोठा लोड आहे, किती मोठा खर्च आहे. यामुळे ही धोक्याची घंटा SBIने वाजवलेली आहे, धोक्याचा इशारा दिलेला आहे आणि सांगितलेला आहे की या सर्व निवडणुकीदरम्यान योजनांचे गाजावाजा केला जातो, ही योजना ती योजना, याव देणार त्याव देणार, आणि त्या सर्वांमुळे ह्या राज्यांच्या तिजोरीवर किती मोठा बोजा येतो, किती मोठा लोड येतो ह्याचा विचारच होत नाही, ह्याबद्दल बोललंच जात नाही. तर SBIने ह्यामुळेही धोक्याची घंटा टन टन वाजवली आहे की जेणेकरून सगळ्यांचे कान उघडले पाहिजे आणि सर्वांना समजलं पाहिजे की नक्की आपल्या तिजोरीवर, राज्याच्या तिजोरीवर किती ताण येत आहे. तर ही माहिती SBI कडनं आलेली आहे. तर लाडकी बहीण योजनेमुळे महाराष्ट्रासह 8 राज्यामधील या योजनेचा खर्च 1.5 लाख कोटीवर गेलेला आहे. लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयामुळे राज्य सरकारची तारेवरची कसरत होत असताना 2100 रुपयाचे आश्वासन सरकार कसे पूर्ण करणार यावर सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे. आणि दुसरीकडे SBIच्या इशाऱ्यानंतरही राजकीय पक्षांच्या लोकप्रिय योजनांच्या घोषणांची पायाबंदी होणार का हा देखील प्रश्न पडलेला आहे. तर हीच महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि हीच मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती की खरंच आपल्या राज्याच्या तिजोरीवर किती ताण येत आहे आणि का दिलेला आहे SBIने धोक्याच्या घंटेचा इशारा. तर तुमची काय प्रतिक्रिया आहे मित्रांनो ह्या व्हिडिओबाबत? हा व्हिडिओ जसा मला कळला, याबद्दलची माहिती जशी मला समजली तशी मी तुमच्याबरोबर शेअर केली. हे तर माहिती दिली गेली म्हणजे हे मत आहे, हे SBIने मांडलेलं आहे, हे तुमचं किंवा माझं मत नाही आहे. पण तुमच्या याबद्दल काय प्रतिक्रिया आहेत हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला जाण्याआधी नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.